महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस शिरूर नाशिक रेल्वेचा प्रकल्प सोळा हजार कोटी लिहिली एकोणीस हजार कोटी माहिती नाही पण आजची त्या प्रकल्पाची किंमत जवळजवळ चोवीस हजार कोटी आज आम्हाला भेटवणारे काय प्रश्न आहे मागायचे ट्राफिक चा पुणेपूरचे ट्राफिक बघा इकडं लोणीगांची ट्रॅफिक बघा या सगळ्या ट्रॅफिकची तर त्याच्याकडे मला वाटत त्यापूर चाकण तळेगाव ही सुद्धा ट्रॅफिक आहे चाक्यांची ट्रॅफिक आहे आता ह्या गोष्टी कुठे करायच्या असतात ते काही आमदारांचं काम नाही ही काही स्थानिक दुसरे कोणाचे काम नाही हे करण्यासाठी मोदीजींच्या विचाराचा खासदार दुर्दैवान आपण गेल्या वेळेला सत्तेला खासदार निवडून न देता विरोधी पक्षांचा खासदार निवडून दिला आणि एकही रुपयाचं काम या आपण सगळे असत विचार करून ठरवा की काय नक्की आपल्या मतदारसंघामध्ये ज्याला आपण निवडून दिलं हे भावने आता तोच कलाकार पुन्हा एकदा निष्ठा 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 करत आपल्या समोर उभा आहे दोन तीनच गोष्टी आहेत निष्ठा संसदरत्न आणि चांगली भाषा शेतकऱ्या शेतकऱ्यांसाठी मुलाशी केला तर शेतकऱ्यांसाठी काही काम केलं नाही भाषण करणं संसदेमध्ये जाऊन मोठी मोठी भाषण करणं चांगली भाषण करणं म्हणजे शेतकऱ्याच्या बसू शकत नाही इथं त्याचा पर्याय म्हणून गेले पाच वर्ष खासारकीची जी काम आहे खासारकी ज्या जबाबदारी आहेत त्या मला पार पाडाव्या लागतात कोणाच्या खासदार उपलब्ध नाही चला आहे पर्याय कोण आहे दादा आहे तहसीलदारला फोन करायचा खासदार नाही मग पर्याय कोण आहे दादा आहे पोलीस स्टेशनला काय झालं कोणाची मारामारी पर्याय कोण आहे दादा आहे पाच वर्ष मी करत राहिलो आता पाच वर्ष रात्रीचा दिवस केला तर फिरत राहिलो सगळं मधार सगळं आणि मग आता लोकांना हे पाठवायला लागले की निष्ठा कसली निष्ठा असावी ती जनतेशी असावी निष्ठा असावी त्याने तुम्हाला निवडून दिलं त्यांच्याशी निष्ठा पाळला ना तुम्ही काहीतरी निष्ठेचं भांडवल करून करण्यापेक्षा तुम्ही काय केलं आणि काय करणार हे सांग मला कोणावर टीका करण्यापेक्षा मी हे सांगेन की मी पाच वर्षात काय केलं तर तुम्ही पाहिलं आज आपल्याकडं या पंचवृषीमधला सगळ्यात सिरोग्रामीचा प्रश्न पाहण्याचा प्रश्न पिण्याचा पाणी लोकसंख्या वाढली शहराच्या बाजूची आजूबाजूच्या आपल्या वाजता वाढ्या लोकसंख्या वाढल्यानंतर पिण्याचा पाण्याचं सुद्धा व्यवस्थित बसून देण्यात केलं पाहिजे